अनेकदा सायली स्वयंपाकघरात जेवण बनवायची आणि राहुल प्लॅटफॉर्मच्या पलीकडे उभा राहून बोलत असे. आजही तसेच होते. राहुल, माहीत आहे सायली, एक गुड न्यूज आहे. मला गव्हर्नमेंट स्पॉन्सर्ड प्रोजेक्टचा ब्रँड अँबॅसेडर बनण्याची ऑफर मिळाली आहे. माझ्या करिअरमधला हा मोठा ब्रेक असेल आणि हे फक्त तुझ्यामुळे घडलं. सायली, ते कसे? राहुल, अरे तुझ्या इंटरव्ह्यूमध्ये माझी जी साफ प्रतिमा तयार केली आहेस त्यामुळे. सायली, मी काहीही तयार केले नाही. मी फक्त तुझ्याबद्दल चाललेल्या चुकीच्या अफवा पुसण्याचा प्रयत्न केला आहे. ठीक आहे, ऐक, जेव्हा तू या कॉन्ट्रॅक्टवर साईन करशील तेव्हा आपण सिद्धिविनायक मंदिरात जाऊ. राहुल म्हणतो, ठीक आहे, आता पटकन जेवण सर्व कर, मला भूक लागली आहे. सायली म्हणते, हो तयार आहे, तू जेवणाच्या टेबलावर बस, मी जेवण घेऊन येते. बिर्याणीचा पहिला घास तोंडात टाकताच राहुल म्हणाला, वा सायली, स्वादिष्ट. एक गोष्ट आहे, तू गेल्यावर मी तुझ्या हातचे जेवण खूप मिस करेल. रायता सर्व करताना सायलीने आश्चर्याने विचारले, तुला काय म्हणायचे आहे? मी कुठे जात आहे? राहुलने सायलीचे ताट सर्व करताना उत्तर दिले, अरे आता तुला आयुष्यात पुढे जायचे आहे ना, तुला लग्न करायचे ना, त्यामुळे तुझ्या लग्नानंतर तू मला असे रोज बोलावू शकणार नाहीस. मग तू तुझ्या नवऱ्यासाठी जेवण बनवशील की माझ्यासाठी? सायली, म्हणूनच मी म्हणते तू माझ्याशी लग्न कर. मी माझ्या नवऱ्यासाठी आणि तुझ्यासाठी आयुष्यभर जेवण बनवेल. आतापर्यंत राहुल मस्करीत सायलीला टाळत होता, पण आजची गोष्ट काही वेगळीच होती. त्याने ताट बाजूला ठेवून सायलीचा हात हातात घेतला आणि हळूच म्हणाला, सायली, एक गोष्ट सांग, तुझं माझ्यावर प्रेम आहे का? राहुलच्या प्रश्नावर सायली थोडीशी संकोचली. तिने राहुलच्या हातातून हात सोडला आणि म्हणाली, नाही, खरं तर राहुल माझं तुझ्यावर प्रेम नाही, पण मला वाटतं आपण दोघे एकमेकांसाठी परफेक्ट असू. राहुल, हे बघ सायली, तू माझी खूप चांगली मैत्रीण आहेस. मला पण मान्य आहे आपण परफेक्ट मॅच आहोत, आपण खूप वेळ एकत्र घालवतो. पण सायली, मी हे पण मानतो की लग्नासारख्या नात्याचा पाया हा प्रेम आहे. प्रेमाशिवाय लग्नाचं काही अस्तित्वच नाही. अशा नात्यात फक्त गुदमरणे असते, बाकी काही नसते. मी माझ्या आईला पाहिले आहे. त्यांचे नाते म्हणजे तिच्या पायात पडलेली साखळी होती. त्यांचे नाते त्यांच्या कुटुंबालाही जोडू शकले नाही. सायली म्हणते, राहुल, मलाही तेच म्हणायचे आहे. एका कुटुंबाची अपूर्णता आम्हा दोघांच्याही आयुष्यात सतावत आहे. आपण दोन अपूर्ण लोक आपल्या आयुष्यातील अपूर्णता पूर्ण करू शकत नाही का? प्रेमाच्या बाबतीत जेव्हा लोक जेव्हा दोन लोक लग्न करतात, राहिली गोष्ट प्रेमाची, तर दोन लोक जेव्हा एकत्र राहत असतात तेव्हा त्यांच्यात आपोआप प्रेम भावना जागते. अरेंज मॅरेजमध्येही हाच आधार आहे. राहुल म्हणतो, मान्य केलं की तू माझ्यावर प्रेम करायला लागलीस, पण मी तुझ्यावर पुन्हा प्रेम करू शकत नाही. सायली, स्वतःला दुसरी संधी तर दे राहुल. नवीन जीवन तुला हसण्याच्या अनेक संधी देतील. एकदा हात तर पुढे कर. राहुल, जे तू म्हणतेस ना, एकत्र राहून आपण प्रेमात पडू. मी अनेक मुलींसोबत राहिलो आहे, मी कधीच प्रेमात पडलो नाही. प्रेमात दुसरी संधी नसते सायली, म्हणूनच समजून घे सायली, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. आणि जर तू या विषयावर पुन्हा बोलण्याचा प्रयत्न केलात तर माझ्या बाजूने ही मैत्री संपली जाईल. आणि असं म्हणत राहुल उठला आणि निघू लागला. आज राहुलला काय झालं होतं? त्याने सुरुवात अगदी सहजपणे केली, पण जसे जसे प्रेमाचा विषय निघाला गेला तसं तसं त्याचं वागणं उद्धट होऊ लागलं. त्याच्या आवाजात कडकपणा सायलीला टोचू लागला होता. तिची मैत्री ही काही डील नाही. ही तोपर्यंतच टिकेल जोपर्यंत राहुलच्या अटींची पूर्तता होत आहे. जेव्हा राहुलने तिच्या प्रपोजलला नाही म्हटलं तेव्हाही ती मैत्री तोडू शकली असती, पण तिने नेहमीच मैत्रीचा आदर केला आहे. मग हे काय? आता सायलीलाही या सगळ्या गोष्टींचा राग आला होता. सायलीने मागून हाक मारली, राहुल, जिच्यासाठी तू एवढा गिल्टी फील करतो ना, ती तुझ्याजवळ असताना तू तिची कदर केली नाहीस. असं होऊ शकतं की एक दिवस तुला माझ्या बाबतीतही पश्चाताप करावा लागेल. राहुल मागे वळून सायलीची मनगट फिरवत म्हणाला, तुझ्यासारख्या मुलीला मी माझी मैत्रीण म्हटले याचा आज मला पश्चाताप होत आहे. तुझी हिंमत कशी झाली शनाया आणि माझ्या नात्यावर कमेंट करायची? तुझी काय अवकात आहे? तू मला टोमणा मारतेस? तू काय बोललीस? मी गिल्टी फील करत आहे. अरे गिल्टी तर ती फील करत असेल, मला सोडून अभिमन्यूकडे गेली होती. आणि तू एके दिवशी दारूच्या नशेत तुझ्याबरोबर माझ्या भावना शेअर काय केल्या? तू तुझी अवकात विसरलीस. एवढं बोलून राहुल निघून गेला. पण सायलीच्या मनावर काय बेतलं ते कुणीच सांगू शकत नाही. ये दिल ही था जो सह गया, ओ बात ऐसी कहा गया, कहने को फिर क्या रह गया, अश्कों का दरिया बह गया. कथा वर्तमानमध्ये. राहुलचे जेवण संपताच सायलीने वाटीत खीर काढायला सुरुवात केली. राहुलच्या चेहऱ्यावर त्या दिवशीचा राग पुन्हा एकदा आठवणींच्या मदतीने उमटला होता. या सर्व गोष्टींबद्दल अंजान सायलीने राहुलला खीर देऊ केली तेव्हा त्याने नकार दिला. त्याच्या आवाजात कठोरपणा होता. असे असूनही सायलीने विचारले, काय झाले? तुला तर आवडते ना, मग तू का नको म्हणतोय?
आता नाही आवडत. आवडीनिवडी बदलत राहतात. सायलीचे डोळे भरून आले. सायली मनात म्हणाली, पण नापसंती कधीच बदलत नाही. जसे मला अजूनही तुझा कोरडेपणा आवडत नाही आणि तुला मी. सायलीचा उदास चेहरा पाहून राहुलने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि विचारले, तू खीर का घेतली नाहीस? तू घे. सायली, नाही, मला आता गोड पचत नाही. असं म्हणत ती तिच्या खोलीत गेली. राहुलला समजले नाही कोणत्या अधिकाराने तो तिला गोड खाण्याचा आग्रह करू शकतो. पण त्यालाही खंत होती. सायलीने किती मनापासून जेवण बनवले होते आणि नाही म्हणत त्याने भूतकाळातील कटुता टाकली होती. आपला पेच दूर करण्यासाठी राहुलने खिरीची वाटी उचलली आणि संपूर्ण खीर खाल्ली. त्याची आणि सायलीची प्लेट किचनमध्ये ठेवल्यानंतर तो आपल्या खोलीत परतत असताना त्याची नजर सायलीवर पडली, जी बहुधा सोनूला समजावत होती. सायलीला सोनूसोबत पाहून राहुलचे मन पुन्हा बोलले, आता ही ती सायली नाही जिला तू न खाल्ल्यामुळे फरक पडायचा. आज तुझ्याशिवाय तिच्याकडे इतरही अनेक कामं आणि माणसं आहेत. राहुलने समोर ठेवलेला रेडिओ ऑन केला. रेडिओवर वाजणारे गाणे कदाचित त्याच्या परिस्थितीचे वर्णन करत होते, म्हणूनच तो शांतपणे ऐकण्यासाठी सोफ्यावर बसला होता. दुनिया जो पूछे तो क्या हम कहे, कोई ये हमको समझा दे, ठेस लगी तो पल में टूट गए, शीशे के थे क्या वो सब वादे, बेवफा हम नहीं बेवफा तुम नहीं, फिर क्यों ये फासले हो गए. कथा वर्तमानमध्ये. सायली कसे तरी सोनूला समजावून डायनिंग टेबलवर घेऊन आली. पाहिलं तर राहुल सोफ्यावर बसलेला दिसला. ती काहीच बोलली नाही, तिथून निघून गेली आणि सोनूला खायला घालू लागली. राहुलही समोरच्या खुर्चीवर बसला. राहुलला पाहून सोनू म्हणाला, आई पिशी, हे तेच काका आहेत ना जे टीव्हीवर अवॉर्ड घ्यायला आले होते? सायली, हो तेच आहेत. आता खाऊन घे. सायली त्याच्या तोंडात जेवण भरवत म्हणाली. सोनू, काका म्हणजे तुम्ही हुशार असाल, तुम्ही माझा होमवर्क कराल का? राहुल हसायला लागला. सायलीही हसायला लागली. मग ती म्हणाली, हो खूप हुशार आहेत काका. राहुल सायली राहुल म्हणतो, सायली मुलासमोर माझा अपमान करू नकोस. सायली, सोनू प्रत्येक मुलाला स्वतःचा होमवर्क करावा लागतो. सोनू, का? राहुल म्हणतो, कारण तू पण हुशार झाला पाहिजे. सोनू म्हणतो, पण पप्पा तर म्हणतात की मी मोठा झाल्यावर डॉक्टर होईल. राहुल म्हणतो, मग तू मोठा होऊन चांगला बुद्धिमान डॉक्टर बन, ठीक आहे?
राहुल सायलीला, हा आतापासूनच स्कूलला जातोय? सायली, होय, तो 3 वर्षाचा झाला आहे म्हणून विजयने त्याला प्ले ग्रुपमध्ये टाकले. राहुलला विजयबद्दल जाणून घ्यायचे होते, पण त्याला ते दाखवायचे नव्हते. त्याला राहवलं नाही आणि त्याने संकोचून विचारले, कधी येतोय विजय? म्हणजे येतील? सायली म्हणते, तो आज येणार नाही. त्याची आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यामुळे तिची काळजी घ्यायला तो तिथे थांबेल. राहुलने विजयबद्दल अजून काही विचारण्याआधीच सोनूने पप्पा कधी येणार, आज का येणार नाही हे विचारायला सुरुवात केली आणि सायली त्याच्या असंख्य प्रश्नांची उत्तरे देण्यात व्यस्त झाली. सायलीला तिच्याच दुनियेत व्यस्त पाहून राहुल उठला आणि निघून गेला. तसेही सायलीच्या तोंडून दुसऱ्याचं नाव घेणं त्याला काटा टोचल्यासारखं टोचत होतं. आज सायली दुसऱ्याची बायको आहे, दुसऱ्याच्या मुलाची आई आहे. हा घाव त्याच्यासाठी पुरेसा होता. त्याला आता अजून विजयबद्दल जाणून घ्यायचेच नव्हते. भूतकाळातील कथा. कथा भूतकाळात परत तिथेच येते जिथे ती मागील भागात थांबवली होती. राहुलने शनायाचा राग सायलीवर काढला आणि निघून गेला. पण सायलीचं मन आज खरंच तुटलं होतं. जी गोष्ट ती राहुलला म्हणायची, मी तुझ्या नाहीकडे दुर्लक्ष करेन, ती आज तसं काही करू शकत नव्हती. राहुलचे आजचे शब्द तिला बाणासारखे टोचत होते. आज राहुलने तिच्या मैत्रीची खिल्ली उडवली होती. आज ती राहुलच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलली, कारण ती स्वतःला राहुलच्या आयुष्याचा एक भाग मानत होती. तिला राहुलच्या डोळ्यात शनायाबद्दल गिल्टी भावना जाणवली होती आणि तिला माहीत होते की हेच कारण आहे की तो पुन्हा कोणावर प्रेम करू शकत नाही. एकदा का त्याने शनायासाठी स्वतःला माफ केले की त्याचे आयुष्य सामान्य होईल. पण राहुलने स्वतःला एका टोकाला बांधून ठेवलं होतं आणि घुटणने भरलेले जीवन जगत होता. आज सायलीने ते टोक थोडे सैल करून राहुलला मोकळे करण्याचा प्रयत्न केला, पण राहुल तिच्याशी असे वागला. मला भेटल्याचा त्याला पश्चाताप होत आहे. वर्षभराच्या मैत्रीला ठोकर मारली. राहुल, तू चांगलं नाही केलंस. सायली हा सगळा विचार करत होती. सायलीचे स्वप्न आधी तिची जिद्द बनले आणि मग कधी तिचा अहंकार बनला ते तिलाच कळले नाही. आणि आज सायलीचा अहंकार दुखवला गेला, जे तिला सहन होत नव्हते. ती रात्रभर जागी राहिली, तिला झोपच आली नाही. राहुलचे अपमानास्पद शब्द तिच्या कानात घुमत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा राहुलला जाग आली तेव्हा त्याला त्याची चूक कळली. तो ज्या पद्धतीने बोलला ते अजिबात योग्य नाही हे त्याच्या लक्षात आले. पण तो काय करणार? शनायाचा विषय काढून सायलीने त्याच्या जखमेवर हात ठेवला होता. त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि शनायाचा राग सायलीवर निघाला. आपली चूक लक्षात येताच राहुल माफी मागण्यासाठी सायलीच्या घरी गेला. तो दारावरची बेल वाजवणारच होता तेव्हा अचानक त्याला सायली ओरडताना ऐकू आली, मदत करा, प्लीज हेल्प. राहुल आत पळत गेला. तिच्या बेडरूममधून आवाज येत होता. खोलीत गेल्यावर तो स्तब्ध झाला. काही गुंड तिच्याकडून एक फाईल हिसकवण्याचा प्रयत्न करत होते. सायलीच्या चेहऱ्यावर जखमेच्या खुणा आणि डोळ्यात भीती होती. सायलीने राहुलला पाहताच ती त्याच्या मागे लपली. राहुलची त्या गुंडांशी झटापटही झाली. सायलीची अवस्था पाहून तर जसे राहुलचे डोकेच फिरले आणि त्याने गुंडांना मारायला सुरुवात केली. कसे तरी ते गुंड निसटले आणि राहुल त्यांच्या मागे गेला, पण त्यांना पकडता आले नाही. राहुल परत आला तेव्हा सायली जमिनीवर बसली होती. राहुलने लगेच तिला मिठी मारली. मग त्याने तिचे अश्रू पुसले आणि सायली बेशुद्ध झाली. राहुलने तिला बेडवर झोपावले. मग त्याला एक महत्त्वाचा फोन आला आणि त्याला जावं लागलं. पण त्याआधी त्याने सुमनला तिच्या देखभालीसाठी सायलीच्या घरी बोलावून घेतलं, जी राहुलच्या घरी काम करत होती. त्या दिवशी तो रात्री उशिरा आला आणि त्यामुळे सायलीला भेटता आलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी चहाच्या वेळी राहुलने वर्तमानपत्र उचलले तेव्हा त्याचे लक्ष त्या मसालेदार बातम्यांनी भरलेल्या मॅगझिन पेपरच्या हेडलाईनकडे गेले. राहुल आहुजाच्या रंगरेलियामध्ये आणखी एक नाव जोडले गेले, सायली शर्मा. हेडिंग वाचून राहुल स्तब्ध झाला आणि त्याने पुढे वाचायला सुरुवात केली. राहुल आहुजाच्या रंगीमिजाजी व्यक्तिमत्वाची सर्वांनाच कल्पना आहे आणि आता याच्या यादीत एक नवीन नाव जोडले गेले आहे, ते म्हणजे जानीमानी न्यूज रिपोर्टर सायली शर्मा यांचे. अलीकडेच काही अंतरंग फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. हे स्पष्टपणे दर्शवते की दोघांमध्ये काय चालले आहे. बातमी वाचल्यानंतर राहुल त्याच्या फोनकडे धावला आणि पाहिले की सोशल मीडियावर त्याच्या आणि सायलीचे काही चुकीचे फोटो होते. त्याला धक्काच बसला. काल सायलीवर हल्ला झाला आणि राहुल तिला वाचवायला गेला होता, हे त्यावेळेचे फोटो होते. त्यावेळी कोणीतरी ते कॅमेऱ्यात कैद केले होते आणि त्या फोटोशी छेडछाड करून चुकीचे दाखवले होते. काय करावे हे राहुलला समजत नव्हते. त्याला नेहमीच भीती वाटत होती.
की त्याच्यामुळे कोणी सायलीकडे बोट दाखवू नये. दुसरीकडे वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स येत होत्या. कुठेतरी कुणी म्हणत होतं की त्यामुळेच सायली शर्मा त्याचे पुन्हा पुन्हा इंटरव्ह्यू घेत होती, तर कुणी कमेंट करत आहे की रिपोर्टर बातमी बनवत स्वतःच बातमी बनली. राहुल आणि सायलीच्या अफेअरची चर्चा वाऱ्यासारखी पसरली. राहुलची हिंमत होत नव्हती. तो सायलीशी नजर कशी मिळवणार? ते फोटो त्याच्या डोळ्यांसमोर नाचत होते. तो थेट गाडीच्या चाव्या उचलून त्याच्या स्टुडिओत गेला, पण तिथेही तो सायलीसाठी अस्वस्थ होता. सायली त्याचा कॉलही उचलत नव्हती. राहुल यावेळी त्याच्या कारकिर्दीतील एका नाजूक टप्प्यातून जात होता. यावेळी त्याला कामाची गरज होती. मात्र हा फोटो व्हायरल होताच त्याची प्रतिमा खराब होण्याच्या भीतीने सर्वांनी त्याच्यासोबत काम करण्यास नकार दिला. मग राहुलला फोन आला आणि त्याला कळलं की त्याला सरकारी प्रोजेक्टच्या ब्रँड अँबेसेडर बनण्याची ऑफर दिली जात होती, तीही हिरावून घेतली गेली. त्याबाबत राहुलला खूप अपेक्षा होत्या, पण त्या सर्व धुळीला मिळाल्या. त्या कृत्यामागील सत्य शोधण्याचा त्याने निश्चय केला होता. पण त्याआधी तो सायलीशी बोलण्यासाठी स्टुडिओतून बाहेर पडला. तो सायलीच्या घरी गेला. सायलीने त्याला आत येण्यास नकार दिला. राहुलने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण सायलीने त्याला घराबाहेर काढले आणि दार बंद केले आणि म्हणाली, प्लीज राहुल, जर तू माझ्या मैत्रीचा थोडा जरी आदर करत असशील तर मला भेटण्याचा प्रयत्न करू नकोस. आपण दूर राहिलो तर आपल्या दोघांसाठी चांगलं होईल. सायलीचे उत्तर ऐकून राहुल काहीच न बोलता निघून गेला. सायलीच्या या बदनामीला राहुल स्वतःला जबाबदार समजत होता. सायलीचे नाव त्याच्याशी जोडले गेल्याने तिची किती बदनामी होत आहे हे त्याला कळत होते. धन्यवाद.